मतदान जनजागृतीसाठी आयोजित करण्यात आलेल्या रॅलीला पेणमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी प्रवीण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. पेण तालुक्यातील सर्व शासकीय कार्यालय, निमशासकीय कार्यालय, सर्व शाळेतील शिक्षक शिक्षिका, तलाठी सर्कल अधिकारी यांच्या सर्व प्रमुख अधिकारी कर्मचारी, चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांच्या उपस्थितीत उपविभागाचे उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी सेजल, पेण नगर परिषद मुख्याधिकारी जीवन पाटील, पेण पोलीस निरीक्षक देवेंद्र पोळ, वन अधिकारी यांच्यासह अनेक मान्यवरांनी या रॅलीत सहभाग घेतला होता. सुधागड रोहा तहसीलमधील सर्व कर्मचारी देखील सदर स्वीप अंतर्गत होणाऱ्या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. सदर रॅलीला प्रांत कार्यालयातून सुरुवात करण्यात आली. त्यानंतर रेल्वे स्टेशन, कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यालय, बालाजी कॉम्प्लेक्स, मोरेश्वर टॉकीज, पेण नगरपालिका मार्गे पेण शहरात फिरवण्यात आली. यावेळी गायक संतोष पाटील यांनी मतदान जागृतीपर गीते सादर केली.
स्वप्नातील देश घडविण्या हीच आहे हो वेळ.
हीच आहे हो वेळ, हीच आहे हो वेळ.
घरात बसून नको करू तू उगाच टाळा टाळ.
उगाच टाळा टाळ.